बोलशील? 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 बोलशील का? बोलशील का? बोलशील का?
नाशिकमध्ये पुन्हा एक धक्कादायक प्रकार. शरणपुर रोडवरील फिझिक्सवाला क्लासच्या विद्यार्थ्यांवर काही टवाळखोरांनी चक्क कॅफेमध्ये बंद करून मारहाण केल्याची संतापजनक घटना समोर आली आहे. सुरुवात झाली एका किरकोळ कारणावरून वादातून, पण काही क्षणांतच हा वाद थेट हाणामारीत बदलला. व्हिडिओ समोर येताच नागरिक थक्क, विद्यार्थी आरडाओरडा करतायत आणि टवाळखोर निर्भयपणे हल्ला करतायत. या घटनेनंतर शरणपुर रोड परिसरात एकच खळबळ उडाली आहे. एकीकडे नाशिक पोलिसांकडून गुन्हेगारीवर सतत कारवाई सुरू आहे, पण दुसरीकडे असे टवाळखोर शहरात निर्भयपणे दहशत माजवत आहेत. शहरातील पालकवर्गामध्ये आता भीतीचं वातावरण. जर विद्यार्थ्यांना क्लासमध्येही सुरक्षितता नसेल, तर शहरात सुरक्षित कोण, असा प्रश्न प्रत्येक नाशिककर विचारतोय.